हेतुक्रियेने कार्य जर देवतेचं केलं तर ती देवता परमेश्वराचीच रूपाने आहे.
बरं, बसा बसा. तुम्ही उपदेशी आहे का?
नाही नाही.
नाही आहे. बघा, देवताला मानायचं की नाही मानायचं? देवता हा वर्ग मानभाव मानतो का? तर तो जाणतो म्हणून मानतो. आपण अस्तित्वाने देवतेला मानत नाही का? किती देवता? 81 कोटी 1.25 लक्ष 10 देवता, करुमीच्या देवता, अंतराळीच्या देवता, अष्टदिनी देवता, अशा मानतो की नाही आपण? मानणं वेगळं, भक्ती करणं वेगळं. आम्ही अस्तित्व रूपाने मानतो आणि मानायला पाहिजे. पण देवतेची एखादा जीव अहेतुकपणे भक्ती करत असेल तर ती भक्ती परमेश्वरापर्यंत पोचते, कारण हेतुक भक्ती देवता स्वीकारत नाही, तिच्या त्या स्ट्रक्चरमध्ये तो भागच नाही आहे. आणि म्हणून तो अहेतुक भाव जेव्हा त्याचा निर्माण होतो देवतेच्या भक्ताचा, तर ती देवता स्वीकारत नाही. मग ती क्रिया तर झाली, मग स्वीकारल कोण? परमेश्वर. मग त्या परमेश्वराकडे जातं, मग त्याची चाल तयार होते आणि मग कोणाच्या तरी निमित्ताने परमेश्वर त्याला बोध देतात. आम्ही सुद्धा अहेतुक क्रिया कुठंतरी देवतेच्याच ठिकाणी केलेली आहे. अहेतुक क्रियेचे चार जे कर्मराटीचे पात्र सांगितलेले, त्यात हे देवता विग्रहच येतात, देवताच भक्ती येते. एखादा जीव देवता भक्ती करतोय, परंतु देवता भक्ती करता करता अहेतुक भाव निर्माण झाला आणि तीच क्रिया मग परमेश्वराच्या बोधाला पात्र होते आणि तो पुढे जातो. म्हणजे देवतेची अहेतुक क्रिया ही परमेश्वराचीच भक्ती. याचा अर्थ देवतेची भक्ती करू आणि अहेतुक करू असं नव्हे, हे लक्षात घ्या. आला का लक्षात? नाही तर तुम्हाला वाटतं अहेतुक जर करायची तर मग देवतेची करून अहेतुक करू, मग ती परमेश्वराचीच होईल. तसं नाही, त्याची चाल तयार होते, त्याला ती संधी भेटते, त्याच्यामध्ये योग्यता निर्माण होते आणि मग परमेश्वराला नाहीतरी आता जे बोध झाला, जे परमेश्वराची भक्ती करताय त्यांच्याकडून कळत न कळत अशाच पद्धतीची अहेतुक क्रिया घडलेली आहे, म्हणून ते परमेश्वर भक्तीला लागलेले. अहेतुक क्रिया केल्याशिवाय परमेश्वर भक्तीला कोणताही जीव लागत नाही, कारण परमेश्वराचा सिद्धांत आहे. आपला सिद्धांत कोणता आहे धर्माचा? अहेतुक भूतभजन, ज्ञानाला साधन, अहेतुक मायापूर भजन प्रेमाला साधन, हा आपला सिद्धांत आहे. त्याच्यामुळं अहेतुक हा मूळ सिद्धांत आपण विसरून गेलो आणि अडचणीत आलो. तो मूळ सिद्धांत न विसरता आपण भक्ती करत राहिलो तर नक्कीच आपल्याला परमेश्वर प्राप्ती करणं खूप अवघड वाटणार नाही. बरोबर आलं लक्षात तुमच्या? बरं.